श्रावण मासातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. महाराष्ट्र गोव्यात या सणाला विशेष महत्त्व आहे, पण दोन्ही राज्यांमध्ये नागराजाची पूजा करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. महाराष्ट्रात या दिवशी चिकणमातीपासून बनवलेली नागांची प्रतिमा किंवा नवनाथांची चित्र पाटावर ठेवून त्याची पूजा केली जाते. तशीच गोव्यातही नागदेवतेची रंगवलेली प्रतिमा पूजली जाते. या दिवशी जमीन नांगरणं किंवा सुरीने छेद करणं निषिद्ध मानलं गेलेलं आहे. म्हणूनच स्वयंपाकघरात कापणं, चिरणं असे प्रकार केले जात नाहीत. त्याऐवजी तव्यावर भाजून केलेल्या लाह्या आणि दूध यांचा नैवेद्य नागराजाला दाखवण्याची परंपरा महाराष्ट्रात आहे. तर तळ कोकण आणि गोव्यात पातोळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता या पातोळ्या म्हणजे काय ते पाहूया. गणपतीला जसं आपण उकडीचे मोदक दाखवतो तसंच गोव्यात नागपंचमीला पातोळ्या दाखवल्या जातात. दोन्हींमध्ये घटक आणि प्रमाणही एकच असतं. म्हणजे ओल्या नारळाचा किस, गूळ यापासून बनवलेला चुनपाक अर्थात सारण बनवलं जातं. त्यानंतर हे सारण मोदकात भरलं जातं. पातोळ्या बनवताना तांदळाचं पीठ भिजवलं जातं आणि ते हळदीच्या पानावर थापलं जातं. त्यावर हे सारण भरलं जातं. मग ते पान करंजांप्रमाणे झाकलं जातं आणि ते पाण्यावर उकडत ठेवलं जातं. शिजल्यानंतर बाहेर ते काढल्यानंतर खाण्यापूर्वी वरचं हळदीचं पान सोलून बाजूला केलं जातं आणि आतमध्ये पातोळी तयार होते. हळदीच्या पानामुळे त्याला एक वेगळी चव येते. तुम्हीही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघू शकता. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता.net या संकेतस्थळाला भेट द्या.